पहिले हे समजून घ्या की Ram Shinde ही अशी केस आहे राज्यामध्ये. काय दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार दोन नंबरचे आमदार पडले, दोनशे सत्याऐंशी पडले, पण दोनशे अठ्ठ्याऐंशीवा सभापती झाला आहे आणि त्याच्या त्याच्या अंडर दोन तीनशे अडुसष्ट आमदार आहेत. माझे मतदान एवढं पडलंय की एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस हे पडलेल्या आमदारात चौथ्या नंबरचं सर्वोच्च मतदान आहे आणि कमी फरकाने पडलेलं बाराशे त्रेचाळीसनी मी सहावा क्रमांकाचा आहे. दोन्ही यादीत फक्त आणि फक्त राम शिंदेचंच नाव आहे. आणि त्याच्यानंतरचा रेकॉर्ड घ्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे निवडून आलेत ना त्याच्यापैकी एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त मतं पडलं मला पडले, वन हंड्रेड नाईन्टी सेवन, त्याच्यापेक्षा जास्त मत आहेत मला. आणि आता शेवटचं ऐकून घ्या, एक सरकारला बहुमत आलंय, महाराष्ट्र निर्मितीनंतर सर्वाधिक मोठी मेजॉरिटी आता मिळाली, त्याच्यात दोनशे सदोतीस आमदार सत्ता पक्षाकडे आहेत, त्यातले बेचाळीस मुख्यमंत्र्यासहित बेचाळीस मंत्री आणि मुख्यमंत्र्यासहित बेचाळीस मंत्री आहेत. एकशे सत्त्याण्णव आमदार आमदारच आहेत, पण मी आमदारांचा सभापती आहे. इसको हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते नहीं, Ram Shinde कहते हैं.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.